आम्ही आज Solapur शहरातील बहुचर्चित बहुप्रसिद्ध असे असलेल्या Solapur शहरातील Solapur सोशल असोसिएशन उर्दू हायस्कूलमध्ये आणि त्यांच्या ज्युनियर कॉलेजमध्ये आलेलो आहे, जे की खूप प्रसिद्ध आहे. त्या शाळेत आज आम्ही स्टिंग ऑपरेशन करणार आहोत आणि पाहूयात की नेमकं कशा पद्धतीने इथं आम्हाला काही चुका आढळतात का, की इथंही CCTV कॅमेरे वगैरे आहेत का, हे सगळं आज आम्ही तपासणार आहोत. प्रथमदर्शी आम्ही इथं आत आल्यानंतर तर आम्हाला काही ठिकाणी CCTV कॅमेरे दिसत आहेत. या ठिकाणी पहा तुम्ही, एक CCTV camera लावलेला दिसतोय. त्यानंतर आम्ही जसं आत येऊ तसं अजून कुठे काही कॅमेरे आढळतात का तेही आपण पाहूया. चला, एंट्री गेटमध्येच पुन्हा एकदा आपल्याला CCTV camera दिसून आलेला आहे आणि आत आपण प्रवेश करूया. हे सोशल कॉलेजचा वरांडा आहे, सोशल ज्युनियर कॉलेज आहे, म्हणजे 11वी 12वी सायन्स कॉलेज इथं आहे. आणि त्यानंतर आपण या पॅसेजमध्ये येतोय की पाहतोय आपण की एक शिपाई आहेत, ते स्वच्छता करायला लागलेलं आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. हे आहेत RM Chaudhari, principal आहेत इथले. त्यांची माझी आधीही एकदा भेट झालेली आहे 2 महिन्यांपूर्वी आणि आता अचानक त्यांच्या समोर मी आलेलो आहे. सर, काही नाही, तुम्ही आमच्या एका न्यूज चॅनलवरती, ह्या राजनीती न्यूज चॅनलवरती काल एक स्टिंग ऑपरेशन पाहिला असेल शाळेचा, त्यामुळे आम्ही आपल्या शाळेत सुद्धा आता अचानक आलेलो आहे.
पाहिलेलं आहे.
थोडंसं धन्यवाद तुमचंही की तुम्ही आम्हाला आतमध्ये इथं आलात, काही एकदम असं येऊ नका, कोण आहेत काय नाही असं काय म्हणालो नाही.
धन्यवाद आल्याबद्दल. नाही, तुम्ही अचानक येऊन व्हिजिट दिलात त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. सोशल हायस्कूलतर्फे मुख्याध्यापक रसूल चौधरी बोलतोय मी, बरं का.
हा,
तुम्हाला काय विचार असेल तर मी.
काय नाही, आम्ही एक 2-3 गोष्टीची फक्त पडताळणी करणार आहोत.
हां, अच्छा,
शाळेच्या आवारामध्ये प्रिमायसेसमध्ये कॅमेरे लावलेले आहेत का, मुलींच्या दृष्टीनं म्हणजे स्वच्छता आहे का, बाथरूम वॉशरूम मध्ये पाणी उपलब्ध असतो का, हे सगळं आम्ही पाहणार आहोत. सर्वप्रथम आम्हाला कॅमेरे आहेत का ते पाहिजे होतं. काही ठिकाणी कॅमेरे आढळलेले, तुमचं कॅमेऱ्याचं कुठे TV screen वगैरे कुठे इथं आहे का?
हे बघा, आमच्या ऑफिसमध्ये ते स्क्रीन लावलेली आहे.
कुठे आहे सर?
प्रत्येक वर्गामध्ये कॅमेरे आम्ही बसवलेले आहेत.
हा,
काही काही कॅमेऱ्यामध्ये बिघाड झालेली आहे आणि त्या दुरुस्तीचं काम चालू आहे.
अच्छा, कॅमेरे कधी लावलेत? आता शासनाने सांगितल्यानंतर लावले?
नाही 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 नाही, कॅमेरे लावून कमीत कमी 4-5 वर्ष झालेले आहेत.
हा, 4-5 वर्ष झाले.
हां, आणि प्रत्येक वर्गामध्ये कॅमेरा, आमच्या प्रिमाइसमध्ये कॅमेरा आहे.
हा
तर कॅमेऱ्याबद्दल काय शंका नाही आहे, सगळं सुरळीत चालू आहे काम आमचं.
हा, अच्छा, इथंही आम्हाला कॅमेरे तर आढळून आलेले आहेत. इथं आपण स्क्रीनवरती पाहतोय की कॅमेरे लाईव्ह दिसत आहेत. हे आपल्याला लावून दाखवत आहेत कॅमेरे आहेत का नाही ते. हे बघा, कॅमेरे आपल्याला पॅसेजमध्ये, एंट्री गेटमध्ये, काही कार्यालयामध्ये, त्यांच्या कार्यालयामध्ये, इथं स्टुडंटच्या आतमध्ये कॅमेरा आपल्याला दिसतोय. म्हणजे आत हे बसवलेले आहेत. प्रत्येक क्लासमध्ये आपल्याला इथं दिसून येतोय, पॅसेजमध्ये दिसतोय कॅमेरे. स्टुडंट आता सध्या शिक्षण घेत आहेत, शाळा सुरू झालेली आहे, तिथं कॅमेरा, परीक्षा सुरू आहे का? परीक्षा, हा
चालू आहे,
हा. आम्हाला एक दोन असे कोणी तुम्ही स्टुडंट बोलू शकता का की त्यांना आम्ही विचारू की कॅमेरे वगैरे तुमच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आहेत का, पाणी मुबलक आहे का, तेही आपण पाहतोय.
बोलतो ना,
असं काही राग मानू नका, आम्ही फक्त हा
राग बिलकुल नाही. अगोदर तुमचं धन्यवाद देतो, तुम्ही आलात. आता चॅनल आम्हाला दाखवणार आमची शाळा.
हा
आता तुम्हाला दुसरी गोष्ट मला सांगायची आहे, शिक्षकाच्या वर्गणीमधून
हा हम्म
गेल्या 6 महिन्यामध्ये सर्व शिक्षक पैसे जमा करून आम्ही बिल्डिंगला कलर दिलेला आहे.
अच्छा, आता तरी चांगली वाटली बाहेरून, आतून सुद्धा आम्ही थोडस पाहतोय की स्वच्छ दिसलेलं आहे.
बिल्डिंग कसं वाटली आमची तुम्हाला? आतून बघा, त्याबद्दल शंका नाही. सगळे भौतिक सुविधा सर्व आहेत आमच्याकडं, कुठलीही सुविधा नाही असं नाही आहे.
हा हा, अच्छा, थोडस आम्हाला एक दोन मुलं कुठलेही बोलवलं तर बरं होईल.
दोन बिल्डिंग
दोन मुली आणलं तर बरं होईल, चांगलं होईल. कुठल्याही वर्गातल्या आणा, दोन मुली आणा आणि थोडस बाथरूमची कंडिशन दाखवली तर, तुमची परमिशन असेल तर.
मुलीचे. अरे जरूर दाखवतो, मी स्वतः तुमच्या बरोबर येतोय.
चला ना सर, चला प्लीज.
अरे चला ना, चला, अरे चला.
चला सर, खूप चांगले वाटतात आपल्याला. असं नाही की म्हणजे जो डर गया वो कुछ ना कुछ उसके पीछे कहानी होती है, लेकिन सर तर आपल्याला डायरेक्ट, आणि तिथं आपल्याला काल हिंदी बोलण्याची गरज होती, इथं तर थेट आपल्याला मराठी बोललं तरी सरांना मराठी येत आहे.
नाही, मराठी माध्यमाचा माणूस आहे तू, मराठीमध्ये काही बोला, स्पष्टपणे बोलू शकतो मी.
अच्छा, हा, छान छान. महाराष्ट्रात राहतो, मराठीचा अभिमान आहे आपल्याला.
अच्छा,
चला सर, आपण पाहूया डायरेक्ट. पिण्याच्या पाण्याची सोय वगैरे कशी आहे? प्यायला पाणी?
पिण्याचं पाणी जे आहे ना, पिण्याचं आणि पाणी पिण्याचं आणि वापरण्याचं दोन्ही पण व्यवस्था केलेली आहे.
हा हा,
एका एका ठिकाणी दोन प्रकारचे नळ आहेत आमच्याकडं, दाखवतो ना.
दाखवा ना.
एक पाणी पिण्याचं आणि एक वापरण्याचं, असं दोन प्रकारचे आहेत, दोन्ही पण दाखवतो तुम्हाला.
हा, पाण्याचं नळ दिसतंय ते.
आता हे बघा, वरचे जे नळ आहेत हे फिल्टर झालेलं पाणी आहे, पिण्याचं पाणी आहे.
हा,
वरच्या नळाचं लावलेलं आहे इकडं फिल्टर मशीन आहे बाजूला, फिल्टर मशीन बाजूला आहे.
फिल्टर लावलंय का तुम्ही? अच्छा, हा,
हे पिण्याचं पाणी आहे आणि हे मुलांना वापरण्यासाठी पाणी आहे, ते पिण्याचं पाणी आहे.
हा, म्हणजे जे हाईट केलेलं आहे ते पिण्यासाठी आणि वापरण्याचे पाणी खाली.
आणि ही सुविधा ऐकून घ्या, ही सुविधा फक्त मुलींसाठी आहे, मुलांसाठी वेगळी केलेली आहे.
हा हा, अच्छा, हा, ते कुठे आहे?
बाजूला ना दाखवतो ना, चला ना.
तुम्ही मुलींना जे आहे ते वेगळं गर्दी व्हायला पाहिजे, मुलांच्या ठिकाणी मुली जाऊ नये.
नाही, हा हे मुलींसाठी आहे, पलीकडे जे आहे ना मुलांसाठी आहे, ते पण दाखवतो तुम्हाला.
हा,
या
चला, इथं पहिला प्रथम मध्ये तर आपल्याला कॅमेरे दिसून आलेले आहेत, पाण्याची चांगली सोय केलेलं आपल्याला दिसून आलेलं आहे. आता आपण थेट मुलांच्या तिथं जातोय आणि आणखीनही काही बाथरूमची पण आपण अचानक तपासणी करणार आहोत.
करा, जरूर करा.
हा, हे बघा, इथं हे मुलांचं आहे का?
हे जे आहे ना इकडं
हम्म
या ठिकाणी मुलांसाठी पिण्याचं पाणी हे नळ, आणि हे पण पाणी फिल्टरचं बरं का, हे वेगळं कनेक्शन आहे.
हम्म हा, हे पण फिल्टरच आहे का पाणी? अच्छा, हा हा
हे मुलांना पाणी पिण्यासाठी आहे आणि वापरण्यासाठी इकडचे नळ बसवलेले आहेत, हे वेगळं आहे, हे वापरण्यासाठी आहे.
हा, इथं वेगळं आहे, ते वापरण्यासाठी
आणि पाण्याची कमतरता तर आमच्या अजिबात नाही आहे, पाणी भरपूर आहे.
नाही आहे. हा, अच्छा,
संडास बाथरूम सोय मुलांची इकडे आहे.
मुलांची इथं आहे, तर बघू शकतो का आम्ही?
अरे बघा ना हो साहेब,
नाही, फक्त पाणी वगैरे आहे का दाखवा आम्हाला, पाण्याची उपलब्धता आहे का?
सगळं पाणी आहे मुलांसाठी. संडास बाथरूम हे लॅट्रिनची सुविधा इथं मध्ये केलेली आहे.
हा
आणि मुलींसाठी सेपरेट करतो ना,
हा, इथं तर मला स्वच्छ दिसतायत व्यवस्थित, पाणी वगैरे व्यवस्थित आतमध्ये.
पाणी भरपूर आहे. नळ चालू करून दाखवू का?
नाही ना, नळ वगैरे काय आतमध्ये?
नाही, पाणी भरपूर आहे, पाण्याचा काही प्रश्न नाही आहे.
हा हा, स्वच्छता.
भौतिक सुविधा, स्वच्छता चांगली आहे आमची, असं का नाही आहे.
हा हा
बघा आवडल्यास तुम्ही इथं मुलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत भौतिक सुविधा भरपूर आहेत आमच्या इथं.
हा हा
एकदा मुलगी शाळेमध्ये आली तर आम्ही संध्याकाळी 5:30पर्यंत मुलींना बाहेर सोडत नाही.
हा अच्छा, हां
संध्याकाळी 6पर्यंत आम्ही जातीनं लक्ष देतोय.
हां, चला ना.
जोपर्यंत मुली जात नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं कॅम्पस सोडत नाही.
अच्छा, हां,
अशी व्यवस्था आमची इथं आहे आणि आमच्या इथं मुली सुरक्षित आहेत बरं का.
ते विचारू ना आता आपण मुलींना.
अनार मुलींना विचारा तुम्ही, मुलींची मुलाखत घ्या.
आता त्यांनी दोन मुलींना बोलवले, याला तर बोलवलेलं नव्हतं ना तुम्ही? हा, इकडे ये, इकडे ये.
येणार नाही हो, या मुली थांबलीत ना, वार्तालाप करा तुम्ही.
ना, असू दे ना, असू दे. इधर.
या मुली
हा, ह्याला अचानक आपण हे केलेले, ते दोन मुलींना तर त्यांनी बोलवले. मराठी आती है?
नहीं आती.
नहीं आती. क्या नाम है?
मोहम्मद.
मोहम्मद. नाम पूरा, लास्ट नेम क्या है?
मोहम्मद जान समीर अहमद सय्यद.
अच्छा, कौन से क्लास में पढ़ता है?
एट्थ है.
एट्थ में है अभी.
हाँ.
बोले तो अच्छा, तू यहाँ से कब तक है स्कूल से, कौन से क्लास से पढ़ रहा है?
मैं
फर्स्ट से पांचवी में आया, आठवीं में आया, कब आया तू?
केजी से.
केजी से है, बोले तो लगभग 10-11 साल होगा तू इधर है. स्कूल में यहाँ पर सभी सुविधा यानी पानी पीने के लिए अच्छा है और बाथरूम साफ सुथरा रहता है, ऐसा है क्या? क्या गंदा है?
हाँ हाँ, अच्छा है.
सच बोल रहा है क्या?
हाँ, सच.
अच्छा रहता है साफ सुथरा?
हाँ.
स्कूल में पढ़ाई करते वक्त कुछ डर लगता है क्या?
नहीं,
माहौल डर का है, कोई तो तकलीफ देता है?
सब सर अच्छे हैं.
सब सर अच्छे, कुछ भी प्रॉब्लम नहीं है?
मोहम्मद जोशी बोलना जरा
हाँ.
हाँ, पानी मिलता है क्या पीने के लिए?
हाँ, मिलता.
साफ सुथरा पानी है, बाथरूम वॉशरूम में पानी वगैरह है?
हाँ हाँ, सर छोड़ते टॉयलेट बोले वो तो
छोडे.
मराठीमध्ये बोलता येते ना तुला?
हा, नाही येत नाही म्हणते मराठी.
छोड़ते.
मुली बोलते
ठीक आहे, आपण या मुलींना आता महत्वाचं आपलं जे होतं ते आपण मुलींशी बोलणार आहे. क्या नाम है?
आसिया शेख.
आसिया शेख. कौन से क्लास में है आप?
9th जी.
नाइन्थ में है. आपको यहाँ पर कितने साल हो गए पढ़ रहे हैं आप?
2.
2 साल हो गए. इन 2 सालों में कभी आपको असुरक्षित यानी कभी डर महसूस हुआ है क्या कि मैं ये स्कूल में पढ़ रही हूँ, मुझे यहाँ पे लड़कों की छेड़छाड़ होती है, या तो बाहर माहौल अच्छा नहीं, यहाँ भी माहौल अच्छा नहीं है, ऐसा कभी लगता है?
नाही. नाही, सगळे शिक्षक लई छान आहे.
मराठी येत आहे? अरे वा, हा हा, खूप खूप छान गोष्ट आहे.
मराठी माध्यम खेळले.
मग कधी भीती वाटते का इथं?
नाही, सगळे मॅडम बाहेर उभं राहतात, आम्हाला काही भीती नाही वाटत.
हा, कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे लागलेले कधी लागले ते, कधीपासून
सगळे आहे. आम्ही 8th पासून आहे. आहे कॅमेरे.
पाहताय? सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे आहेत?
हो, आहे.
वॉशरूमला पाणी वगैरे मुबलक भेटतो का तुम्हाला? काही त्रास आहे?
हो, आहे सगळं.
घाण वास मारतोय, नाक दाबून जावं लागतंय, तुमचं ओढणी लावून जावं लागतं, असं काय आहे का?
नाही नाही, सगळं छान आहे. नाही, सगळं छान आहे.
नक्की का सर समोर आहेत म्हणून सांगायचं?
हो. नाही नाही, सगळं छान आहे.
हा हा. मराठी का हिंदी?
मराठी.
मराठी. काय वाटतं या शाळेत शिक्षण घेताना काही भीती वगैरे वाटते का?
नाही, भीती वगैरे नाही वाटत, सगळं चांगलं आहे इथं.
हा, बॅड टच गुड टच हे सगळं माहिती आहे का कसं वागावं?
अन हो, आम्हाला परवा शिकवले ते बॅड टच आणि गुड टच ते सगळं.
हा, एखाद्या अनोळखी व्यक्ती बरोबर जायचं नाही किंवा त्यांच्याकडून काही वस्तू खायला घ्यायचं नाही.
हो, हे सगळं शिकवलेत आणि शाळेतून बाहेर जाताना पण टीचर अवेलेबल राहतात बाहेर.
हा, बाहेर जाईपर्यंत तुम्ही ते अवेलेबल असतात.
हो हो.
शिपाईंचं वर्तणूक वगैरे कशी आहे, सफाई कर्मचाऱ्यांची वर्तणूक कशी वाटते?
ते चांगले आहे. आम्ही त्यांना कधी पाहिले नाहीत.
हा,
ते कधी येऊन साफ करून जाते ते आम्हाला माहीत नाही.
म्हणजे तुमच्याशी संबंध नाहीच आहे त्यांचा, कधी तुमच्या जवळ येत नाही, तुमच्याकडे बघणं नाही, बोलणं नाही, काहीच नाही?
नाही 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 नाही, नक्की काय पण नाही.
नक्की त्यांना कधीच तुम्ही पाहिलेलं नाहीये?
नाही.
कॅमेरा वगैरे बसवलेले तिथं व्यवस्थित आहेत?
हो, आहे की कॅमेरे वगैरे.
ठीक आहे. या शाळेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणखी?
शाळा खूप छान आहे.
हा, बाहेर लोक तर आम्हाला काही जण म्हणत होते की सोशल कॉलेजचं स्टिंग ऑपरेशन करा, सोशल शाळेचं स्टिंग ऑपरेशन करा.
इकडचे शिक्षण पण छान आहे. नाही नाही.
इथं तर आम्हाला काहीच दिसलं नाही. असं नाही की आम्ही अचानक आलेलो इथं, असं नाही की पहिला आलो आणि सांगितलं आणि मग आलोय, असंही नाही.
नाही मॅम.
सर एकदम तुम्ही पण आम्हाला धक्का दिलात, मग लोक कमेंट टाकतात का, असं का करत असतील?
लोक करत असेल त्यांचा प्रश्न आहे तो, आमचं काय नाही हो.
हा, आम्हाला खूप जणांचे फोन आले.
आमचा 100% स्टाफ चांगला आहे.
हा.
काय कुणाची काय कंप्लेंट नाही आहे, काय नाही आहे. सर्व क्वालिफाईड शिक्षक आहेत. एकही शिक्षक आमच्या इथं कमजोर नाही आहे आणि सर्व चांगले शिक्षक भरलेले आहेत आणि त्यांच्या त्यांच्या विषयामध्ये ते एक्सपर्ट आहेत.
हा. हा.
दुसरी आम्हाला काहीच अडचण नाही.
नाही, आम्हाला बरेच जणांचं कारण काय हेच म्हणजे कळालं नाही की पाणी नसतं सोशलमध्ये जाऊन बघा, शाळेत जाऊन बघा, कॅमेरे नाहीत शाळेत जाऊन बघा.
नाही नाही, चुकीचं बोललंय. आमच्या इथं 24 तास पाणी आहे. कधी या, कधीही पहा.
मी तर पाहिलं ना अचानक.
आता संध्याकाळी 5 वाजता या, 6 वाजता या, पाणी राहत नाही बघा. दुपारी 2 वाजता येऊन बघा. पाण्याचा काही प्रश्न नाही आमच्या इथं.
स्वच्छता,
स्वच्छता आहे, सगळं सुरळीत चालू आहे.
महिलांचे वेगळे टॉयलेट आहेत.
पलीकडे आहे ना, दाखवतो ना हे.
हा, ते थोडस दाखवतो का?
अरे चला ना साहेब.
हा हा, चला.
विद्यार्थी किती आहेत ते सांगा पहिला.
आणि दुसरी यांनी मला विचारले ना,
नाही विद्यार्थी, हा नाही नाही, विद्यार्थी संख्याचे आपल्याला हे नाहीये.
ते नाही सर, विद्यार्थी आमच्या इथं प्राथमिक आहे आणि हायस्कूल आहे आणि ज्युनियर कॉलेज आहे, त्यांना पण पाणी लागणारच ना.
हा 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 हा. नाही, प्राथमिक तर सकाळी असेल ना, प्राथमिक सकाळी असेल. हा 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 हा
आणि तिथं बोर मारलेला आहे मशीन, बोरने पाणी आम्ही टाक्यामध्ये घेतो, तिथून फिल्टर करून घेतो.
हा. थोडं हा हा
पिण्याचं पाणी वेगळं असतंय आणि हात धुण्याचं पाणी वेगळं आहे.
पाण्याचा काही प्रश्न नाही. मुलांच्या भौतिक सुविधा जे लागतात सरकारी नियमाप्रमाणे सर्व भौतिक सुविधा आमच्या शाळेमध्ये उपलब्ध आहेत.
हा
कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही.
हा. त्यांच्यासाठी कमोड आहे का? वा, कमोड अपंगांसाठी.
जे अपंग आहेत, सांगताय का, जे अपंग आहेत ज्यांना बसता येत नाही त्यासाठी कोमडची पण व्यवस्था आम्ही केलेली आहे. इकडे बाथरूम आहे.
या सर. हा, याचा अर्थ म्हणजे सोशल शाळेत जे आज आम्ही आलेलो आहेत, Solapur सोशल असोसिएशनच्या या उर्दू मीडियम शाळेमध्ये आले असता, अचानकपणे आले असता सगळं एकदम म्हणजे हे झालं, त्याला म्हणतो ना आपण की ट्रान्सपरन्सी झालेली आहे की सोशल शाळा जे बाहेर गैरसमज आहे की इथं पाणी नसतो, स्वच्छता नसते, पहिला जाऊन इथलं स्टिंग करा, इथलं करा, तिथलं करा, असं जे काही नागरिक म्हणत होते किंवा जे आमचे दर्शक म्हणत होते राजनीती न्यूजचे, त्यांना हे स्वतः तुम्ही पहा की आम्ही अचानक आल्यानंतर इथं काय तुम्हाला दिसतंय, आम्ही सांगण्याची गरज नाहीये. सगळं पेंटिंग वगैरे झालेलं आहे, CCTV कॅमेरे आहेत, पाण्याची मुबलक सोय, मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनाने सर्व उपाययोजना इथं करण्यात आलेल्या आहेत. प्रिन्सिपल सर आहेत चौधरी सर, त्यांनी नुकताच इथं पदभार घेतलेला आहे काही महिन्यांपूर्वीच, एक वर्ष झालेलं आहे आणि भरपूर डेव्हलप आधीपासून तर आहेच आणि आत्ताही भरपूर काही डेव्हलप झालेलं आहे. यांच्यासाठी पण आपण कौतुक करूया, कारण एक प्रिन्सिपलच पूर्ण मॅनेजमेंट सांभाळत असतात, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी शिक्षक असतात, सुपरवायझर असतात.
त्यांची मुलाखत घेतो सुपरवायझर.
हा हा, इथं सुपरवायझर, तिथं जसं महिला होते काल, आज इथं पण आहेत. तुम्ही पण महिला आहेत. काय इथं एवढं स्वच्छता आहे वाटते, पाणी आहे, सगळं आहे.
पण बाहेर असं का बोलत होते की लोक सोशल में जाओ, सोशल में जाओ, ये छोड़ो, सोशल में जाओ, ऐसा क्यों बोल रहे थे?
हिंदी में बोलो.
क्या लगता है आपको, क्यों बोल रहे होंगे लोग?
अस्सलाम वालेकुम, मैं यास्मीन मुश्ताक शेख सोशल हाई स्कूल की सुपरवाइज़र हूँ.
हाँ.
हमारे स्कूल का निज़ाम बहुत ही अच्छा है. यहाँ पर लड़कियाँ बहुत सेफ में हैं. हम लड़कियों को परसों दे 1500 लड़कियों को और 500 कॉलेज की लड़कियों को हमने ट्रेनिंग दिया है, गुड टच बैड टच, पूरा दिन भर का प्रोग्राम रखकर हम लड़कियों को बताए हैं. और लड़कियां तो यहाँ बहुत सेफ में हैं. दोपहर के जब खाने की छुट्टी होती है, लड़कियां यहाँ बैठकर खाते हैं. वहाँ पे हम लेडीज़ टीचर की जो हम ड्यूटी लगाए हैं, लड़कियाँ कहाँ बैठे हैं, कहाँ खाना खा रहे हैं, ये प्रोग्राम है. फिर शाम में स्कूल छूटने के बाद भी 2 लेडीज और 6 जेंट्स की ड्यूटी लगाए हैं. जब तक पूरी लड़कियां बाहर नहीं जाती, अपने रिक्शा वाले नहीं आते, घर तक नहीं पहुंचते, टीचर्स यहीं रुके हुए रहते हैं. ऐसा पूरा हफ्ते भर का टाइम टेबल हमने बनाया हुआ है. लड़कियां और लड़के कोई एजुकेशन रहने के बावजूद भी हमारे स्कूल में लड़कियां बहुत सेफ में हैं. उनका पूरा पूरा पानी का इंतज़ाम है, टॉयलेट का इंतज़ाम है, पढ़ाई के लिए लाइब्रेरी है, नमाज के लिए कॉरिडोर में पूरे जा नमाज बिछा कर लड़कियां पढ़ाई करते हैं, नमाज पढ़ते हैं. और पूरे टीचर्स, लेडीज़ टीचर भी यहीं स्टाफ रूम में खाना खा के यहीं लड़कियों की देखरेख करते हैं.
सोशल कॉलेजचा एक महत्वाचा मुद्दा आहे. जाता जाता एवढं सांगू इच्छितो की तुम्हाला आठवत असेल, Solapur शहरात म्हणजे सगळ्या आपल्या महाराष्ट्रात पूर्वी 10वी पास होणं म्हणजे खूप महत्वाचं मानलं जात होतं. 1996-97च्या साली इथं तन्वीर मनियार नावाचा एक स्टुडंट जो आहे तो महाराष्ट्रात Solapur चं नाव कधीच पुढे आलेलं नव्हतं, परंतु याच शाळेमध्ये शिकलेला एक विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतात गाजलेला होता. तन्वीर मनियार नावाचे ते व्यक्ती होते. आज ते या शाळेतून शिक्षण घेऊन मला वाटतं फॉरेनमध्ये सर ते आहेत, फॉरेनमध्ये आहेत, लंडन अमेरिकाच्या तिथं म्हणजे फॉरेनमध्ये लाखोंच्या पॅकेजची नोकरी करतायत, पैसा कमवत आहेत.
लंडनमध्ये.
फक्त तन्वीर मनियारच नाही तर अनेक मुलं आणि मुली या ठिकाणी शिक्षण घेऊन 98-99% मार्क्स देखील घेऊन पुढे यशस्वी मार्गाने पुढे नोकऱ्या करत आहेत, मोठमोठे पॅकेज घेत आहेत. काही वकील झालेले आहेत, काही जज झालेले आहेत, काही डॉक्टर झालेले आहेत. असं असताना इथं शिक्षण देखील चांगलं मिळत असल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही आमचा हा सोशल शाळेचा आज स्टिंग ऑपरेशन पाहिलेला आहे. पुढच्या भागात आम्ही एखाद्या मराठी आणि जिल्हा परिषदच्या शाळेचं आणि पुन्हा एखाद्या उर्दू आणि इंग्लिश मीडियम शाळेचं देखील स्टिंग ऑपरेशन करणारच आहोत. तुम्हाला हे कसं वाटलं आणि सोशलच्या बद्दल जे बॅड कमेंट्स येत होते त्या लोकांनी सुद्धा आज हा व्हिडिओ पाहून नक्कीच कमेंट करतील आणि राजनीती न्यूजला सबस्क्राईब करतील एवढीच आशा बाळगतो आणि थांबतो. पाहत राहा राजनीती न्यूज Solapur.